अवलंबून आहे की किती लहरी होती. लहर जेव्हा येते पाण्यावर तेव्हा वारं जर जरा मध्यमच असलं तर तेवढी कुठे येणार आहे, थोडी. पण सोसाट्याचा वारा सुटला तर लहरी सुद्धा मोठ्या येतात. आता ते ह्याचे वादळ असतात की नाही, सुनामी सारखे म्हणा किंवा असे मोठे मोठे वादळ, तेव्हा त्याच्या लाटा सुद्धा भयंकर मोठ्या असतात. त्या वाऱ्याच्या संबंधानं लहरी तयार होतात. तसं चित्तामध्ये सुद्धा अहंकाराच्या संबंधानं वृत्ती उत्पन्न होतात. विठ्ठल विठ्ठल. त्या वृत्तीचा विषय थोडा सूक्ष्म आहे अजून. वृत्ती कशाला म्हणा? मुळामध्ये वृत्त या शब्दाचा अर्थ आहे आकार. आणि कोणता आकार? तर बहुधा गोलाकार. जसं भूगोल शिकणाऱ्याला आठवत असेल की पृथ्वीवरती काही रेषा ओढलेल्या आहेत गोलाकारमध्ये, त्याला नावं दिलेत विषुवृत्त, कर्कवृत्त. आता ते भारताच्या कोण्या भागातून जातं वगैरे हा अभ्यास भूगोलवाल्यांचा आहे, आमचा काही संबंध नाही त्यांच्याशी. आणि भूगोलचा अभ्यास मोठा अवघडच आहे. गवताळ प्रदेश कुठे आहे, टुंड्रा प्रदेश कुठे आहे, काय माहिती, आपलं गाव कुठे आहे हेही तितकं माहित नसतं आपल्याला. विठ्ठल विठ्ठल. असू द्या, तो भूगोल तज्ञांचा विषय आहे, जे त्याच्यावर स्टडी अँड रिसर्च करतायत जॉग्राफिकली, त्यांचं ते ठीक आहे, करू द्या. मला सांगायचं काय की विषुवृत्त, वृत्त म्हणजे रेष ओढलेली, कसली रेष? गोलाकार. वृत्त म्हणजे आकार, कोणता? गोलाकार. आणि वृत्ती म्हणजे काय? तर जी अशी गोल फिरून संपते आणि पुन्हा दुसरी उत्पन्न होते, तिचं नाव वृत्ती. उत्पन्न होते, काही वेळ राहते, थोड्या वेळाने लय पावते, पुन्हा दुसरी उत्पन्न होते, म्हणून त्याचं नाव काय दिलंय? वृत्ती. म्हणजे साध्या भाषेत कळण्याकरता मी उदाहरण सांगितलं तुम्हाला, वृत्ती, चित्ताची वृत्ती. आता ही वृत्ती फार वेगवेगळी असते बाबा. वेदांतामध्ये एक ग्रंथच आहे, त्याचं नाव आहे वृत्ती प्रभाकर. वृत्ती प्रभाकर. प्रभाकर म्हणजे सूर्य, प्रभा म्हणजे प्रकाश, आणि प्रकाश देणारा प्रभाकर, वृत्तीचा सूर्य. म्हणजे वृत्ती जी आहे त्या वृत्तीला प्रकाश देणारा सूर्य. आता ही वृत्ती देहवृत्ती आहे का?
कोणती वृत्ती चालू आहे आपली, आपलं आपलं तपासून बघा की सध्या देहाकार वृत्ती आहे का ब्रह्माकार वृत्ती आहे का प्रपंचाकार वृत्ती आहे, बघायचं जरा. ही वृत्ती अशी आहे ना, ती ज्याच्यात टाकेल तसा आकार घेत राहते, ज्या विषयाकडे नाही. विषयात गेली तर विषयाकार वृत्ती आहे. लक्षात आलं का? जसं पाणी जर गोल भांड्यात टाकलं तर गोलाकार आहे, उभ्या भांड्यात टाकलं तर उभट आहे. त्याला स्वतःचा आकार आहे का? ज्या भांड्यात टाकेल तसा आकार. बाटलीत टाकलं तर उभी बाटली, ते चपट भांड असलं तर पाणी सुद्धा तसंच होतं, त्याला आकारच नाही. तशी वृत्ती विषयाकार होत राहते ज्या विषयाशी तुम्ही जोडली. आता विषय वेगवेगळे असू शकतात, प्रत्येकाचे विषय भिन्न आहेत. विषय भिन्नत्वाने वृत्ती भिन्नता सुद्धा आहे. विठ्ठल विठ्ठल. मग ही चित्ताची वृत्ती देवाच्या पायावर राहावी लागेल किंवा देवाचे पायच ह्या चित्तवृत्तीमध्ये यावे लागतील. दोन्हीपैकी कोणतं तरी एक घडणं गरजेचं आहे. बरं, कोणतं सोपं वाटतंय तुम्हाला? चित्त देवाकडे लावणं सोपं आहे का देवाला चित्तात आणणं सोपं आहे? हो, विचार करा दोन मिनिटं, लगे लगे सांगूही नका, एवढा अर्जंट सांगणं इतकं सोपं नाही हे उत्तर. उगं मनात आणा की बाबा आपलं चित्त देवाकडे लावणं सोपं आहे का देवाला चित्तात आणणं सोपं आहे, कोणतं बरं राहील? विठ्ठल विठ्ठल.